Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
याच्यासाठी मी अगोदर थोडेसे इतर कंपन्यांचा औषधाचा वापर केला होता, परंतु मला त्याचा रिझल्ट एवढा चांगला वाटला नाही. त्याच्यातून मी ते फवारणी घेतल्या आणि मला भरपूर चांगला असा रिझल्ट मिळाला.
तर खरोखर त्यांच्या ऊसाला एक चांगल्या पद्धतीचा फरक मला जाणवला या ठिकाणी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रो प्रतिनिधी भाऊसाहेब पंढरीनाथ गायकवाड, मुक्काम पोस्ट सादलगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आपण रामा ॲग्रोटेकचे गायकवाड एंटरप्राइजेस यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस या पिकासाठी रामा ॲग्रोटेकचे रामा गोल्ड आणि स्टीम ग्रो हे प्रोडक्ट वापरले होते. त्या शेतकऱ्याकडे जाणून घेऊ ह्या पिकाचा रिझल्ट काय आला ते. नमस्कार, आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही आपली ओळख करून द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पांडुरंग रंगनाथ फडतरे, राहणार सादलगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझा या ठिकाणी एक 1.25 एकराचा प्लॉट आहे. तो 86032, याची लागण तारीख 15/7/2024. याच्यासाठी मी अगोदर थोडेसे इतर कंपन्यांचा औषधाचा वापर केला होता, परंतु मला त्याचा रिझल्ट एवढा चांगला वाटला नाही. त्याच्यानंतर माझी भेट रामा ॲग्रोटेकचे भाऊसाहेब गायकवाड यांच्याशी झाली आणि त्यांनी मला रामा गोल्ड आणि स्टीम ग्रोथ या औषधाच्या फवारणीचे मार्गदर्शन केले.
एंटरप्राइजेस.
त्याच्यातून मी ते फवारणी घेतल्या आणि मला भरपूर चांगला असा रिझल्ट मिळाला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण हे प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्याला हा रिझल्ट किती दिवसात आला?
मला ह्या दोन्ही प्रॉडक्टचा रिझल्ट 15 दिवसात जाणवला.
या ठिकाणी या कंपनीचे प्रोडक्ट आहेत तर आपल्याला कसे स्वस्त वाटतात का महाग वाटतात?
इतर कंपन्यांच्या मानाने मला ह्याच्या किमतीमध्ये फारसा कमी वाटतात.
तर शेतकरी मित्रांनो, हे प्रोडक्ट असं आहे की खिशात घालायचं आणि रानात घेऊन यायचं आणि त्याची फवारणी करायची.
फवारायचं.
तर आपल्याला हा रिझल्ट किती दिवसात आला?
मला एक 15 दिवसात खूप छान रिझल्ट जाणवला.
मी यांच्या शेजारी राहत असून यांच्या शेजारीच माझी शेती असून मला यांच्या ऊसाचा एक 15 दिवसापूर्वी यांनी जी फवारणी केली त्यावेळेस मी त्यांना भेटलो होतो. त्यांनी मला सांगितलं की बाबा मला हे भाऊसाहेब गायकवाड यांनी रामा ॲग्रोटेकच्या औषधं दिलेत आणि त्याची मी फवारणी घेतो. आता फवारणी घेतल्यानंतर त्यांची आज माझी मुलाखत झाली तर खरोखर त्यांच्या ऊसाला एक चांगल्या पद्धतीचा फरक मला जाणवला या ठिकाणी.
बरं, एकंदरीत हे प्रोडक्ट वापरल्याने आपण समाधानी आहात का?
हे प्रॉडक्ट वापरल्याने मी भरपूर समाधानी आहे आणि इतरही शेतकऱ्यांनी याचा वापर करावा आणि आपल्या शेतीचा रिझल्ट पाहावा.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.